आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी परफेक्ट ब्रेड पकोडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू घेतलेली आहे आणि सर्वात आधी आपल्याला या आलूंना उकडून घ्यायचं आहे. तर आलूला उकडण्यापूर्वी आपण यांना कापून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे दोन तुकड्यांमध्ये आलू कापल्यामुळे आलू लवकर शिजतात. तर आता याच प्रकारे आपण हे सर्व आलू कापून घेऊया. काही वेळानंतर बघा सर्व आलू कापून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि हे आलू उकडायला ठेवूया. तर सर्व आलूला पाणी लागेल असं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, म्हणजे आलू छान असे उकडतील. पाणी टाकलेलं आहे, आता आपण हे उकडायला ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघू शकता आलू छान असे उकडलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे आलू आपण एका चालणीमध्ये काढून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. चालणीमध्ये काढलेले आहेत, आता आपण यांना थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता आलू छान असे थंड झालेले आहेत. आता आपण यांना सोलून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे सर्व आलू सोलून घ्यायचे आहेत. सर्व आलू सोलून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यांना बारीक करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे असं आपल्याला या आलूंना मॅश करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण यांना फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडा जिरा टाकायचा आहे. जिरा छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. तर बघू शकता मी इथे अद्रक लसूण दरदरा वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या टाकलेली आहे. आता या मिरच्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर कांदे टाकायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे कांदे पण छान असे शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघा कांदे छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे धना पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ पण मी अर्धा चम्मच आणि थोडंसं टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे आलू टाकायचे आहेत. जे आपण आलू मॅश करून ठेवलेले आहेत ते आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. तर बघू शकता हे सर्व आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया.
आणि कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता ब्रेड पकोड्याची चटणी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ब्रेड पकोड्याची चटणी तयार झालेली आहे आणि इकडे मी ब्रेड घेतलेली आहे. आता आपल्याला हे ब्रेड कापून घ्यायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे ब्रेड ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आता यांना कापून घ्यायचं आहे. तर त्रिकोणी आकार झाला पाहिजे असं आपल्याला हे ब्रेड कापून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे. आता सर्व ब्रेड कापून झालेले आहेत. आता आपण बेसन भिजवून घेऊया. तर मी इथे एक पाव बेसन घेतलेली आहे. आता या बेसनमध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहेत, ज्यामध्ये मी इथे लाल मिरची पावडर अर्धा चमच टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडा धना पावडर म्हणजे धनाकूट टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचे आहे, तर मीठ मी इथे अर्धा चमच टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे थोडी हळदी पावडर टाकायची आहे आणि आता आपल्याला या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आधी आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून हा भिजवून घ्यायचा आहे. बेसन एक पाव घ्या एक ब्रेड पॉकेटसाठी. आलू कमी घेतलात तरी चालेल, आलूची चटणी उरू शकते, परंतु हा बेसन कमी पडणार म्हणून आपल्याला एक पाव बेसन भिजवून घ्यायचं आहे. उरला तर तुम्ही आणखीन त्याचे साधे भजे वगैरे बनवू शकता. तर आता आपण या बेसनला छान असं भिजवून घेऊया आणि याचा एक बेटर तयार करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपण बेसनाचा बेटर तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही बेसनाचा बेटर झालेला आहे. त्याचबरोबर मी ही हिरवी चटणी बनवलेली आहे आणि इथे ब्रेड पण कापून घेतलेले आहे आणि आलू चटणी पण झालेली आहे. आता आपल्याला याचे ब्रेड पकोडे बनवायचे आहेत. तर बघू शकता दोन ब्रेड आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका ब्रेडला आपल्याला ही आलूची चटणी लावायची आहे. छान अशी ही चटणी लावून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर दुसऱ्या ब्रेडला हिरवी चटणी लावायची आहे. तर हिरव्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण या चटणीची लिंक देऊन देणार. तर बघू शकता या प्रकारे एका ब्रेडला हिरवी चटणी आणि दुसऱ्या ब्रेडला आलूची चटणी लावून घ्यायची आहे आणि या दोघांना जोडून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या प्रकारे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. आता याच प्रकारे आपण दुसरा ब्रेड पकोडा पण बनवून घेऊया. तर बघू शकता दोन्ही ब्रेड पकोडे आपण बनवून घेतलेले आहेत. आता यांना काय करायचं आहे, आपण जो बेसनचा बेटर बनवलेला आहे त्यामध्ये आपल्याला बुडवायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आधी तेल गरम व्हायला ठेवा. मी तेल गरम व्हायला आधीच ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला या तेलामध्ये हे ब्रेड पकोडे सोडायचे आहेत. बघू शकता या प्रकारे.
आणि आपल्याला हे फुल गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत. स्लो गॅसवरती अजिबात फ्राय करायचं नाही आहे, कारण हे तेल पेणार, म्हणजे तेल सर्व सोक करून घेणार, म्हणून फुल किंवा मीडियम गॅसवरतीच फ्राय करा. तर बघू शकता एका बाजूने छान फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना पलटवून घेऊया. दोन्ही बाजूने छान फ्राय करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे दोन्ही बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता छान फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि एखाद्या चालणीमध्ये काढून ठेवा, म्हणजे हा जो तेल राहणार इथला तो झिरपून जाणार. तर बघू शकता याच प्रकारे सर्व ब्रेड पकोडे बनवायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व ब्रेड पकोडे बनवून झालेले आहेत. मी तुम्हाला आता एक ब्रेड पकोडा कापून दाखवते. तर बघू शकता किती परफेक्ट हा ब्रेड पकोडा बनलेला आहे आणि किती सोप्या पद्धतीने मी ब्रेड पकोडा कसं बनवायचं सांगितलेली आहे बघा. अगदी परफेक्ट हा ब्रेड पकोडा बनलेला आहे आणि त्यासोबतच ही हिरवी चटणीसुद्धा खूपच चविष्ट लागते. खूपच सोप्या पद्धतीने मी ब्रेड पकोडा बनवण्याची पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.